नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. GMC गट ड भरती 2023. आता फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आलेली आहे. 30 तारीख ही फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे, 30 जानेवारी. आणि त्याच अनुषंगाने ज्यांनी पण फॉर्म भरलेले नसेल ते लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. आज 29 तारीख आहे आणि उद्याची 30. उद्या भरपूर बिझी राहील साईट, म्हणून शक्य असेल तर आजच फॉर्म भरून घ्या. ठीक आहे. आणि काही लोकांचे त्यामध्ये पे जे चलान आहे, चालान ऑनलाईन पे होत नाही आहे, त्यांनी त्या टेक्निकल टीमचा नंबर घ्या, त्यांच्याशी बोला आणि ते आपले चालान कवर करून घ्या. ठीक आहे. आणि याचं जे एक्झाम घेणार आहे ते एक्झाम IBPS घेणार आहे. IBPS company याची एक्झाम घेणार आहे तुमची. ठीक आहे. आणि एक्झाम जर सांगायचं झालं तर जवळपास हे फेब्रुवारीच्या एंडिंगला तुमची एक्झाम होऊ शकते किंवा त्याच्या आधीसुद्धा होऊ शकते. त्यामुळे तयारी व्यवस्थित करा. तुमचा एक्झाम पॅटर्न काय राहणार आहे तर पेपर 100 प्रश्न येणार आहे. पेपरमध्ये तुम्हाला कम्प्युटर बेस्ड टेस्ट होईल, CBT म्हणजेच कम्प्युटरवर तुमचा पेपर होईल. आता हा कसा पेपर होईल तर 100 प्रश्न राहील तुमच्या पेपरला, 200 गुण म्हणजे एका प्रश्नाला 2 मार्क राहणार आहे, म्हणजे 200 गुणाचा पेपर होणार आहे. वेळ किती मिळेल तुम्हाला पेपरला तर 120 मिनटं म्हणजेच 2 तास. 2 तास तुम्हाला हा पेपर सोडवायला वेळ मिळणार आहे. ठीक आहे. आता बघा, मराठी व्याकरणावर तुम्हाला 25 प्रश्न विचारले जाईल 50 गुणासाठी 25 प्रश्न मराठी व्याकरणावर. इंग्रजीवर तुम्हाला 25 प्रश्न राहील. त्यानंतर सामान्य ज्ञानावर 25 प्रश्न राहील. त्यानंतर अंकगणिती, बुद्धिमत्ता चाचणी यावर तुम्हाला 25 प्रश्न राहील. ठीक आहे. असे एकूण प्रश्न किती राहील, 100 प्रश्न राहील. हे झाले 100 प्रश्न, एकूण गुण राहील 200, एका प्रश्नाला 2 मार्क. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुमचा पेपर पॅटर्न राहणार आहे. तयारी करण्यासाठी आपल्या चॅनलवर जवळपास मी आतापर्यंत 35 व्हिडिओ आपले रेडी झालेले आहे. 35 व्हिडिओ तुम्हाला दिलेले आहे. प्रॅक्टिस जे IMP प्रश्न आहे त्याचे 35 व्हिडिओ, त्यामध्ये काही मराठी व्याकरणाचे आहे, इंग्रजी व्याकरणाचे आहे, सामान्य ज्ञानाचे आहे आणि गणिताचे सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून आपण हा सिलेबस कव्हर करण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. ठीक आहे. आता यासाठी जर तुम्हाला प्रॅक्टिस पेपर हवा असेल, हा जो एक तुमचा पेपर होणार आहे, असे एकूण 10 याच पेपर पॅटर्नवर आधारित, बिलकुल असंच याच पेपर पॅटर्नवर आधारित आपण 10 पेपर तयार केलेले आहे. हा जो तुमचा एक पेपर होणार आहे, असे तुम्हाला 10 पेपर प्रॅक्टिस पेपरची प्रॅक्टिस करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शिक्षा मंत्रा या ॲपचे लिंक तिथे मिळेल. त्यामध्ये तुम्हाला 10 प्रॅक्टिस पेपर आणि जवळपास 1000 तुम्हाला त्यामध्ये क्वेश्चनसुद्धा उपलब्ध आहे. 1000 क्वेश्चनचं नोट्स जे तुम्हाला शिक्षा मंत्रा ॲपवरच वाचता येईल, याचे नोट्ससुद्धा मी अवेलेबल करून दिलेले आहे मित्रांनो. ठीक आहे. तर अशा प्रकारे ही एक्झाम होणार आहे. खूप चांगला चान्स आहे. GMC गट ड पेपर जास्त हार्ड राहणार नाही, पेपर सोपाच राहील. परंतु जो सिलेबस आहे, मी सिलेबससुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगितलेला आहे. ती सिलेबस काय राहणार आहे, सिलेबसनुसार जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर तुमचं सिलेक्शन इथे हमखास होईल. जास्तीत जास्त अभ्यास करा, रिव्हिजन करा आणि व्यवस्थित पेपर सोडवाल तर तुमचा इथे सिलेक्शनसुद्धा होईल मित्रांनो. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. तुम्ही जर फॉर्म भरलेला नसेल तर 30 तारीख म्हणजेच उद्याचीच तारीख लास्ट डेट आहे. लवकरात लवकर फॉर्म भरा आणि काही टेक्निकल इश्यूज येत असेल तर त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा. GMCची जी काही टेक्निकल टीम असेल किंवा IBPSची जी काही टेक्निकल टीम असेल त्यांचा नंबर तिथे दिलेला असतो, तर त्यांच्या माध्यमातून तिथे कॉल करा आणि तुम्हाला जे काही फॉर्म भरण्यात अडचण येत असेल तर त्यांची सहाय्यता घ्या, तिथनं ते कव्हर करा मित्रांनो. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of luck for your career.